शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी. नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा सहावा हप्ता निधी वितरण. शेतकऱ्यांना निश्चित उत्पन्न देण्याकरता केंद्र शासनाने प्र किसान सन्मान निधी pmkisan योजनेअंतर्गत माहे फेब्रुवारी दोन हजार एकोणावीसपासून सुरू केला आहे. या योजनेच्या निष्कर्षात सर्व पात्र शेतकरी कुटुंबात पती पत्नी व त्यांची अठरा वर्षाखालील अपत्ये दोन हजार प्रति हप्ता याप्रमाणे तीन सामान्य हप्त्यात प्रति सहा हजार यांच्या आधार व डी पी टी समान सक्रिय बँक खात्यात लाभ जमा करण्यात येत आहे. माननीय प्रधानमंत्री महोदय संकल्पनेतून साकारलेल्या प्रधानमंत्री कृषी सन्मान निधी योजनेचा राज्य शासनाच्या अनुदानाची भर घालण्यात नमो शेतकरी सन्मान निधी योजना अनुदान बळीराजा उत्पन्नवाढीसाठी राज्यात सन दोन हजार तेवीस चोवीसपासून राज्यात राबवण्यात येत आहे. या योजनेमध्ये pmkisan योजनेच्या प्रतिवर्ष श प्रति एकरी सहा हजार रुपयाचा लाभमध्ये महाराष्ट्र शासनाने आणखी सहा हजार रुपया भर घातलत आहे. त्यानुसार राज्यातील शेतकऱ्यांना एकरी बारा हजार रुपये बारा हजार प्रति प्रतिवर्ष अदा करण्यात येत आहे. या पंतप्रधान महोदय शुभ हस्ते दिनांक सव्वीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी शिर्डी येथून नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा पहिला हप्ता अदा करण्यात आलेला आहे. आज अखेर नमो शेतकरी सन्मान निधी योजना अंतर्गत पाच हप्ते वितरण करण्यात आले असून राज्यातील नव्वद ते शहाऐंशी लाख शेतकरी कुटुंबांना रुपये एक्क्याऐंशी एकसष्ट पॉईंट एकतीस कोटीचा लाभ आधार व डी टी पी संकल्प बँक खात्यात थेट. माननीय पंतप्रधान महोदय शुभ हस्ते स डिसेंबर चोवीस ते माहे पंचवीस कालावधीत प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेत एकोणीस या हप्ता वितरण सोहळ्यामध्ये महाराष्ट्र राज्यातील एकूण ब्याण्णव एक्क्याऐंशी लाख शेतकरी कुटुंबासह रक्कम एकोणीस सदुसष्ट पॉईंट बारा कोटी निधीचा लाभ वितरण करण्यात आलेला आहे. या व्यतिरिक्त त्या बँक शासनाचा pmkisan योजनेअंतर्गत एकूण पा पासष्ट पॉईंट त्यानुसार राज्यातील त्र्याण्णव पॉईंट सव्वीस लाख शेतकरी कुटुंबांना नमो शेतकरी महानिधी योजनेचा सहावा हप्त्याचा सुमारे त्यात सुमारे रक्कम एकवीस एकोणसत्तर कोटी लाभ आधार व डी टी पी संकल्प सक्रिय बँक खात्यात जमा करण्यात येत आहे. ती कशी वाटली? व्हिडिओ आवडल्यास शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू.